रात्रीचे एक वाजून तीस मिनिटे वाजले होते. पुणे शहर शांत झोपलं होतं. फक्त रस्त्यावरचे पिवळे स्ट्रीट लाईट्स आणि अधूनमधून जाणाऱ्या गाड्यांचा आवाज येत होता. आकाश, वय बावीस, हा एक डिलिव्हरी बॉय आपली शेवटची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी बाईकवरून निघाला होता. आकाश दिवसभर कॉलेज करायचा आणि रात्री पार्ट टाइम डिलिव्हरीचं काम करायचा, कारण त्याला घराचं कर्ज फेडायचं होतं. त्याच्या मोबाईलवर एक ऑर्डर आली होती. ठिकाण: सदाशिव पेठ, एक जुना वाडा. ऑर्डर: फक्त दोन गुलाबजाम आणि एक हॅप्पी बर्थडे केक. कस्टमर नोट: Please बेल वाजवू नका, दरवाजा लोटलेला आहे, थेट आत जा. आकाशला थोडं विचित्र वाटलं. एवढ्या रात्री कोणाचा वाढदिवस असेल आणि थेट घरात घुसण्याची परवानगी? तो पत्त्यावर पोचला. तो एक खूप जुना दगडी वाडा होता. भयान शांतता होती. आकाशने दरवाजा ढकलला. जुन्या बिजागऱ्यांचा कर्र असा आवाज झाला. आतमध्ये हॉलमध्ये एक मंद पिवळा दिवा जळत होता आणि त्या दिव्याच्या प्रकाशात एक पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षांची आजी खुर्चीवर बसून दरवाजाकडे एकटक बघत होती. तिनं आकाशला बघितलं. तिचा चेहरा सुरकुतलेला होता, पण डोळे चमकले. तिनं थरथरत्या हातानं काठी टेकवत उठायचा प्रयत्न केला आणि ती आनंदानं उद्गारली, "आला रे माझा राजा, मला माहीत होतं तू नक्की येशील. आज तुझा वाढदिवस आहे, तू कसा नाही येणार?" आकाश गोंधळला. तो म्हणाला, "आजी, मी तुमचा मुलगा नाही, मी डिलिव्हरी बॉय आहे. ही पार्सल." पण आजींनी त्याचं ऐकलंच नाही. त्या तोल सावरत त्याच्याजवळ आल्या. त्यांनी आकाशचा चेहरा ओंजळीत धरला. त्यांचे हात बर्फासारखे थंड होते, पण स्पर्श मायेचा होता. "का रे उशीर केलास? अमेरिकेवरून यायला वेळ लागतो का? बघ, मी तुझी आवडती पुरणपोळी करून ठेवलीये. तू येणार म्हणून मी जेवले सुद्धा नाही." आकाशला काय करावं समजेना. त्याला कळलं की आजींना अल्झायमर किंवा स्मृतिभ्रंश झाला असावा. त्या आकाशलाच आपला मुलगा समजत होत्या. आकाशला जावंसं वाटलं, पण त्या म्हातारीची अवस्था बघून त्याचे पाय निघाले नाहीत. त्यानं विचार केला, आजच्या रात्रीसाठी मुलगा झालो तर काय बिघडलं? तो हसून म्हणाला, "हो आई, मी आलोय. उशीर झाला, ट्रॅफिक होतं." आजींच्या चेहऱ्यावरचं हसू बघण्यासारखं होतं. त्यांनी आकाशला पाटावर बसवलं. स्वतःच्या हातानं त्याला जेवण वाढलं. आकाशला भूक लागली होतीच, पण त्या अन्नात जी चव होती ती त्याला त्याच्या मेलेल्या आईची आठवण करून देत होती.
जेवताना आजी बडबडत होत्या. तिकडे अमेरिकेत थंडी खूप असते ना रे, स्वेटर घालत जा. आणि ती तुझी बायको, काय नाव तिचं, जेनिफर, ती नाही आली का? आकाशनं खोटं सांगितलं, नाही, तिला सुट्टी नव्हती. जेवण झालं. आकाशनं आणलेला केक कापला. आजींनी त्याला भरवला. निघताना आजींनी आपल्या साडीच्या पदराच्या गाठीतून एक जुनी सोन्याची अंगठी काढली. हे घे बाळा, तुझे बाबा वारले तेव्हा त्यांनी ही दिली होती. तू परत कधी येशील माहीत नाही, पण ही जवळ ठेव. आकाशच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं ती अंगठी घेतली नाही. तो म्हणाला, आई, हे राहू दे तुझ्याकडे. मी पुन्हा येईन तेव्हा घेईन. तो आजींच्या पाया पडला आणि जड अंतकरणानं बाहेर पडला. तो बाहेर आला आणि बाईक जवळ गेला. त्याचा फोन वाजला. एक इंटरनॅशनल नंबरवरून कॉल होता. आकाशनं कॉल उचलला. सामोरून एका पुरुषाचा आवाज आला. हॅलो, मी रोहन बोलतोय. तुम्ही आता ज्या घरी डिलिव्हरी दिली तिथून. आकाश म्हणाला, हो साहेब, पार्सल दिलं, पण तुमची आई. सामोरून तो माणूस रडवेल्या आवाजात म्हणाला, मला माहिती मित्रा, तिला वाटलं असेल मीच आलोय. गेल्या पाच वर्षापासून मी भारतात येऊ शकलो नाही. व्हिसाचे प्रॉब्लेम्स आहेत, काम आहे. आज माझा वाढदिवस आहे. आईला अल्झायमर आहे. तिला वाटतं मी दर वाढदिवसाला येतो. ती सकाळपासून उपाशी होती. कोणाच्या तरी हातानं ती दोन घास खाईल म्हणून मी ही ऑर्डर केली होती. Thank you मित्रा, तुम्ही तिची समजूत काढलीत. त्या ॲपवर मी तुला पाच हजार रुपये टीप पाठवलीये. Please तिला सांगू नकोस की मी आलो नाही, नाहीतर ती आजची रात्र जगू शकणार नाही. कॉल कट झाला. आकाशच्या हातातला फोन थरथरत होता.